sahyadri म्हणजे शतकानुशतके उभे असलेले, पावसाच्या धारांनी घासलेले आणि सूर्याच्या तेजात तप्त झालेले हे पर्वतराज, ज्याच्या कुशीत लपले आहे असंख्य गड आणि त्या गडांमध्ये एक आहे सरसगड. हा गड फार मोठा नाही, पण त्यांचं अस्तित्व अंगावर शहारे आणत. छत्रपती शिवरायांनी ज्याला स्वतःच्या सैन्याकरता निवडलं, जिथून सुधागडावर नजर ठेवली गेली, जिथे इतिहासाच्या जळत्या पायऱ्यांवर पावलं उमटली गेली. ही केवळ भटकंती नाही, ही आहे त्या पराक्रमी वारशाची अनुभूती. एक गड नजरेत भरणारी उंची नाही, पण मनात घर करणारी शांतता. हा गड नुसता पाहण्याचा नाही, तर अनुभवण्याचा. ही गोष्ट आहे सरसगडाची, इतिहास, युद्ध, श्रद्धा, निसर्ग यांच्या संगमाची. सरसगडला येण्यासाठी तुम्हाला प्रथम पाली गावात यावं लागेल आणि इथे पाली दरवाजाच्या मार्गे जाण्यासाठी तुम्हाला इथे व्हेकल लावावं लागेल. याची सगळी डिटेल मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये ऑलरेडी दिलेली आहे. सरसगड हा रायगड जिल्ह्यातील पाली गावाजवळ असलेला एक लहानसा महत्त्वपूर्ण किल्ला आहे. हा गड म्हणजे एक मिनी दुर्गदुर्गेश्वर. इतिहासात याचा उल्लेख प्रथम यादव काळात आढळतो, परंतु खरा उत्कर्ष झाला तो छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात. महाराजांनी याला दुरुस्त करून सैन्य ठेवण्यासाठी वापर केला होता.
तर नमस्कार मित्रांनो, कसे आहात तुम्ही? I hope सगळे ठीक असेल. तर मी Saurabh jambhale तुमचं स्वागत करतो या नवीन यूट्यूब ब्लॉगमध्ये. तर आज आपण आलो आहे sarasgad या किल्ल्यापाशी. पाठीमागे तुम्ही बघू शकता sarasgad हा किल्ला. तर माझ्यासोबत आहे माझी टीम. तर एक एक करून मी त्यांनाशी इंट्रोड्यूस करतो तुम्हाला.
नमस्कार, जय शिवराय. मी निरंजन चौधरी. अं, आम्ही प्रत्येक विकेंडला गडकिल्ल्यांना भेट देत असतो. तर आज आलो आहे सरसगडावरती, तर जाऊया वरती.
माझे दुसरे कॅन्डिडेट म्हणजे राहुल भाई.
म- माझं नाव राहुल वानखेडे, मी आलो आहे सरसगड.
हे का होतं?
सरसगड हा किल्ला जेव्हा शिवाजी महाराजांनी स्वराज्यात आणला होता त्यावेळेस याला डागडुजीसाठी दोन हजार होन असे मंजुरी दिली होती आणि मग स्वराज म्हणजे शिवाजी महाराजांनी याची डागडुजी करून घेतली होती, ज्याला दोन हजार होन लागल्या होत्या. आणि आता हा जो किल्ला आहे हा पाली गाव, पाली म्हणजे जिथं बल्लाळेश्वर अष्टविनायक मंदिरापैकी एक मंदिर इथं आहे जे पायथ्याशी, आणि त्याच्याच पायथ्याच्या बॅक साईडला आपल्याला दिसतो वरती sarasgad. आता आपण येऊन पोचलोय sarasgad. sarasgad आता आपल्या आमच्या मागं म्हणजे दिसतो बघा तुम्हाला.
मित्रांनो, आपण कातळापाशी आलेलो आहे आणि कातळातून इथे चढायला पायऱ्या कोरलेल्या आहे. तर इथनं चढून वर आल्यावर तुम्हाला सगळ्यात अगोदर इथे ही कातळात खोदलेली गुहा दिसून येईल. तर हे कातळ कोरीव गुहा असे इथे लिहिलेलं आहे. तर आपण अंदर जाऊन बघूया.
मागं बटन दाबायचं.
आपल्या कातळात खोदलेल्या पायऱ्यांची सुरुवात होते. तर नेमक्या इथून शहाण्णव पायऱ्या, टोटल शहाण्णव पायऱ्या इथे कोरलेल्या आहे. तर चला इथून आपण आता खरा थरार सुरू होता किल्ल्याचा.
मित्रांनो, आता आपण दरवाजाच्या अंदर आलेलो आहे आणि दरवाजा अंदर आल्यावर तुम्हाला पाठीमागे हे जे आहे हे सैनिकासाठी देवडा केलेला दिसते तुम्हाला. या सैनिकांनी म्हणजे या देवळाचा जो यूज होता तो तुम्हाला माहित आहे. सैनिक तिथे पहारा द्यायचे आणि तिथूनच कुठला शत्रू आला त्याच्यावर हल्ला करण्यासाठी. आणि या किल्ल्याची रचना जी आहे ते गायमुखी आहे आणि पूर्ण कातळात बनवलेला हा किल्ला आहे. आणि इथेच संरक्षण करणारे लोक असते, त्यांनी इथे दरवाजा सुद्धा लावलेला आहे. किल्ल्याच्या अंदर गेल्यावर फक्त या बाजूला इथे देवळा आहे आणि इथून पाठीमागून वरती जायला पायऱ्या आहे. माझ्यासोबत आहे गडावर फिरायला आलेले लोक, तर मी त्यांचं तुम्हाला इंट्रोडक्शन करून देतो शॉर्टमध्ये.
नमस्कार, मी अविनाश जगताप, मी पिंपरी चिंचवडमधून आलेलो आहे.
नमस्कार, मी विशाल तकीक, मी जेऊर आणि करमाळा तालुका या ठिकाणावरून आलेलो आहे.
नमस्कार, मी सतीश चौधरी. मी देखील जेऊर करमाळा या ठिकाणी ठिकाणाहून आलेलो आहे.
त्याच्याबद्दल काही माहिती आणि तुम्ही गड फिरे फिरून आले त्याच्याबद्दल तुम्हाला काही म्हणायचं आहे लोकांना काय सांगा?
हा, मी आता स sarasgad आम्ही केला आज फर्स्ट टाइमच मोहीमच होते. मोहिमेसाठी आम्ही गड संवर्धन मोहिमेसाठी आलो होतो. तर आम्ही बरेच म्हणजे मी जवळजवळ तीस ते पस्तीस गड किल्ले केलेले आहेत त्या अगोदर, म्हणजे इव्हेंटमधून म्हणा, म्हणजे स्वतःहून मी करतोच.
आणि ह्यांच्या ह्यांच्यामुळं आम्हाला देखील त्याची गोडी लागलेली आहे.
आमच्या जोडीदार
हा, आणि आमचे पण दहा पंधरा झालेले आहेत.
आमचं एक आमचे दहा पंधरा झालेले आहेत. आम्ही प्रयत्न करणार आहोत की लवकरात लवकर शंभरचं टार्गेट ठेवलेलं आहे ते कंप्लीट करण्याचं.
बिलकुल निश्चित.
येस, इथं आल्यावर तुम्ही भेटला आम्हाला आणि आम्ही तुमच्या ग्रुपमध्ये इथून पुढं नक्कीच
भेटून आनंद झाला.
जॉईन हो.
येण्याचा प्रयत्न करू.
Thank you very much sir. आणि तुम्ही सर कुठून आहे आणि तुमचं म्हणजे काय जॉब प्रोफेशन काय?
मी पिंपरी चिंचवडमध्ये पोलीस डिपार्टमेंटमध्ये मला तेरा वर्ष कंप्लीट झाले. आता मी चार वर्षापासून पिंपरी चिंचवडमध्ये आहे, ट्रॅफिक पोलीसमध्ये आहे सध्या मी. आणि मुंबईला एक आठ नऊ वर्ष सर्व्हिस केलेली मी.
ओके सर, तुमचं?
अं, माझी स्वतःची खाजगी बँक आहे, विराट फायनान्स या नावाने, एकदम जोरात चालू आहे. सर्वांच्या आशीर्वादाने मस्त चाललेलं आहे.
तर स्पॉन्सरशिप आम्हाला इथूनच मिळाली आता.
स- सर
सर तुमच्याबद्दल.
नमस्कार, मी शेती आणि त्याचबरोबर थोडंफार राजकारण करतो आणि मी सध्या वांगी नंबर दोनचा माजी सरपंच आहे आणि चालू बॉडीत मेंबर आहे.
वांगी
तर असे या लोकांचे इंट्रोडक्शन होतं. नक्की तुम्हाला आवडलं असेल तर तुम्ही पण गड किल्ले फिरायला या आणि निश्चित आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशीच हे माहिती आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचणार. आणि यांच्याकडून तर आम्ही प्रॉमिस घेतला आहे, नेक्स्ट टाइमपासून हे आमच्यासोबत ग्रुपमध्ये जॉईन होणार आहे, तर नक्की तुम्हाला यांच्यासोबत एक ब्लॉग पूर्ण मिळेल.
नक्कीच.
तर मित्रांनो, आता आपण वरती चाललो आहे दरवाजा आणि देवडा बघून आपण आता वरती आलेलो आहे. वरती आल्यावर आपल्याला महाराष्ट्र शासनाच्या तर्फे इथे बोर्ड दिलेला दिसून येते. तर या बोर्डावर किल्ल्याचा नकाशा आणि माहिती दिली आहे. जसं की मी म्हटलं होतं, पाठीमागे किल्ल्याची माहिती आणि नकाशा इथे दिलेला आहे. तर आपण जवळ जाऊन ते माहिती बघूया. तर चला माझ्यासोबत. मित्रांनो, तिथे जे बोर्ड आहे आपण तिथून डावीकडे वळून इकडे आलो आहे आणि इकडे आल्यावर आपल्याला आपण येतो झेंडा बुरुजकडे. तर झेंडा बुरुजकडून पुन्हा या बाजूला या दिशेने वळून तुम्हाला इथं बघू शकता. तर इथून आपल्याला जाताना आता इथून सरळ जायचं आहे. ओके, तर आपण पहिले डावीकडे जाऊन मित्रांनो इथनं चढून वरती आल्यावर आपल्याला सर्वात अगोदर पाण्याची टाकी दिसून येते. तर इथे तुम्ही बघू शकता, हे जे आहे हे पाण्याचे टाकी आहे आणि इथलं पाणी जे आहे ते खराब आहे, आपण ते काही वापरू नाही शकत. त्यानंतर इथे पुरातन वाड्याचे अवशेष, म्हणजे हा जो एरिया तुम्ही बघत आहे तर इथे पुरातन वाड्याचे अवशेष होते काही, जे की आता अवशेषच नाममात्र राहिले आहे. त्यानंतर आता आपण समोर जाऊया. समोर जाऊन तिकडे म्हणजे काय आहे आणखीन ते आपण ते बघून घेऊ. आणि किल्ल्याची तटबंदी तुम्ही बघू शकता, ते पण नामशेष झालेली आहे. किल्ल्याची तटबंदी आता काही जास्त उरलेली नाही. तर मित्रांनो, बाजूच्या दिशेने आपण पैदल चालत आल्यावर आपल्याला शिड्या लागते. तर इथनं आपण वरती जाऊन बघू काय आहे. तर आजच्या दिवशी उत्खनन केलेली जी जागा आहे ती ही आहे. त्यानंतर ह्यांनी इथे उत्खनन केलं होतं. आता आपण आपण सरसगडवर आलो आहे आणि सरसगडवर आता जे आहे ते किल्ल्याचं डागडुजीचा मोहीम केलेली आहे. तर त्या मोहीमचे जे अध्यक्ष आहे ते माझ्यासोबत आहे. तर आपण त्यांच्यासोबत बोलूया आणि त्यांच्याकडून पूर्ण माहिती करून घेऊया. तर सर, तुमचं नाव?
नमस्कार, मी नितेश देसाई, दुर्गवेध युवा मराठा फाउंडेशन या संस्थेचा संस्थापक. जवळपास दोन हजार सोळा पासून किल्ले सरसगड इथे आमचं संवर्धन कार्य चालतं आणि महिन्यातले चारही रविवार आम्ही सरसगडावर असतो. पावसाळ्याचे चार महिने अभ्यास मोहिमा आणि ट्रेक आयोजित केले जातात संस्थेकडून. बाकीचे आठ महिने तुम्हाला किल्ले सरसगडावर दुर्गवेधची टीम भेटेल. आणि इथे आतापर्यंत जी कामं चालली आहेत म्हणजे स्वच्छता मोहिमा आणि संवर्धनाच्या मोहिमा चालू आहेत.
आणि
ऍक्च्युली खुदाई असा शब्द नाही आहे, उत्खनन करायला परवानगी नाही आहे तसं ऐतिहासिक स्थानावर. तर आता जितक्या वास्तू इथं आहेत त्या वास्तू आहेत तशा आहेत तशा ठेवण्याचा प्रयत्न चालू आहे.
हम्म. ओके.
याच्यामध्ये आर्किओलॉजीकडून सचिन जोशी सर आहेत मार्गदर्शनासाठी, किंवा केतन पुरी आहेत, मालुजी जगदाळे आहेत, अशी बरीचशी टीम आहे. म्हणजे आता जी यंग ब्रिगेड जी इतिहासावर संशोधन करते ती सर्वच आम्हाला मदत करते या कामामध्ये. तर आर्किओ म्हणजे पुरातत्वीय गोष्टींना धक्का न देता संवर्धन करता येऊ शकतं अशा उद्देशाने इथं संवर्धन चालू आहे.
अच्छा,
वास्तू जोपासायला चालू आहेत आणि इतिहास संशोधन चालू आहे.
इथे जे खोदकामचंच काम सुरू होतं ऍक्च्युली, तर ते उत्खनन सुरू आहे.
बरोबर, इथला जो वाडा आहे
हा, ते उत्खनन सुरू आहे आणि उत्खननात यांना काही गोष्टी सापडल्या, तर त्याच्याबद्दल माहिती देऊ शकतो.
हा हाला ज्याला आपण पहारेची चौकी असं नाव दिलं, या वाड्याच्या मागच्या बाजूला एक वाडा आहे. त्या वाड्याचं काम करत असताना अं, दोन आपण ज्याला उखळ म्हणतो, उखळ अं, जे वाड्यामध्ये इम्प्लांट आहेत, म्हणजे ते एक उखळ तर तिथं जाग्यालाच अं, जसं आहे तसं,
ते करायचंय आणि ते हे पण करतात.
तसंच
हा, आणि अजून एक बाजूला अं, म्हणजे तटबंदीमध्ये कोसळलेल्या वाड्यामध्ये ते आपल्याला सापडलं. अशी दोन उखळ सापडली, एक खलबत्ता सापडला आणि दोन न्हाणीघरं, म्हणजे ज्याला आपण म्हणतो की जिकडे अं, आंघोळी म्हणा किंवा काही भांडी कपडे धुतले तर त्याचं पाणी आउट व्हावं असं आउटलेट असलेलं अं, चौकोनी आकाराचं असे दोन आंबल्याला ती न्हाणीघरं सापडली.
आंघोळ करणं.
असा ऐवज आता त्या वाड्यामध्ये सापडलाय, जो जिथे आहे तिथेच ठेवलेला आहे, जिथे सापडला तिथेच तो ठेवलेला आहे. आणि तो वाडा अं, म्हणजे मातीखाच्या ढिगारेखाली गेला होता, तर त्याच्यावरची माती साफ करून तो पुन्हा एकदा उजेडात आणण्याचा प्रयत्न चालू आहे.
अच्छा,
अशा बऱ्याचशा वस्तू इथं लपलेल्या आहेत, दडलेल्या आहेत, त्या आणण्याचा प्रयत्न आपण करतोय.
तर नक्की सर, तुम्ही खूप चांगलं काम करताय.
किल्ल्यांना सुद्धा इतिहास फार मोठा आहे, म्हणजे माणूस तिथे जाऊन राहिलाय.
फार मोठा आहे.
अं, बऱ्याच आता आपण रायगडला जसं बघितलं की अश्मयुगीन माणसाच्या अं, म्हणजे ट्रेसेस भेटले, तर या गोष्टी आहेत.
अवशेष. हा,
त्यामुळे किल्ल्याचा इतिहास हा खूप जुना आहे आणि त्याच्यावर काम करताना त्या अनुषंगाने काम करणं गरजेचं आहे. म्हणजे शास्त्रोक्त काम, भावनिक होऊन न काम करता शास्त्रोक्त काम करणं खूप गरजेचं आहे, तर त्या गोष्टी मिळतील.
खूप गरजेचं.
किल्ल्याच्या इतिहासाला उजागर करणारं सगळ्यात साधं सोपं आणि प्रत्येक किल्ल्यावर भेटणारं वस्तू म्हणजे मडक्याचं खापर, जे सगळ्यात जास्त इम्पॉर्टंट आहे, जे सगळ्यात जास्त माहिती देऊन जातं किल्ल्याची.
हम्म, बरोबर
तो काळ डिनोट करून जातं की कोणत्या कोणत्या काळामध्ये किल्ल्यावर वस्ती होती नव्हती. तर हे म्हणजे इतकं सूक्ष्म होतं की आपण मडक्याचं खापर असंच फेकून देऊन जातो, पण ते सगळ्यात जास्त माहिती देऊन जातं.
बरोबर,
तर ही अशी माहिती जमा करणं खूप गरजेचं आहे. त्यामुळं मला वाटत नाही की आमच्या पिढी, म- मी जोपर्यंत जिवंत आहे तोपर्यंत सरसगड सुटेल, तो इथेच राहील, म्हणजे आम्ही तिथेच राहू सरसगडावर.
राईट, बिलकुल सर, बिलकुल.
<laughs>
आता ते समजलं की एका किल्ल्याचं संवर्धन करणं म्हणजे किती राहते.
भरपूर आहे.
तर नक्की जे माहिती आपल्याला मिळाली आहे ते भरपूर खूप कामाची आहे आणि तुम्हाला पण भरपूर काही कळाले असेल. तर अशाच प्रकारची माहिती आम्ही समोर देत राहू. आणि सर, तुमच्या टीममध्ये जर आम्हाला यायचं असेल किंवा लोकांना यायचं असेल.
नक्की नक्की. मला वाटतंय दोन हजार सोळा पासून काम करत असताना आतापर्यंत व्हॉट्सअपचे आमचे ग्रुप बनले संवर्धनाचे, ट्रेकिंगचे, तर याच्यावर जवळपास तेरा चौदाशे लोक आहेत जी आतापर्यंत सरसगडावर कधी ना कधी येऊन काम करून गेलेत. बरीचशी लोक आहेत जी कंटिन्यू काम करतात आमच्यासोबत, म्हणजे बऱ्याचशा मोहिमा करतात. या अनुषंगानं प्रत्येक जण जुळू शकतो.
बरोबर, ठीक आहे सर. तर ज्यांना पण यांच्या कामासोबत जुळायचं असेल तर जुळू शकते. नक्की सर, आम्ही तर आहेच.
नक्की नक्की नक्कीच. धन्यवाद धन्यवाद धन्यवाद.
Okay, thank you very much.
त्या आपल्या ठोंबऱ्यांच्या गॅरेज आहे का, तांब्या दिला आम्ही कुठे, तो इको परत पळवली, हा परत इको होणार. लय पिटतं माहिती काय, एक एक वेळा ना आणून सोडायला लागतं तिथं.
आम्ही एकदा जीवदानला गेलो होतो मसाले मसाले.
मित्रांनो, जेवण झाल्यावर आपण आता बालेकिल्ल्याकडे चाललो आहे. पाठीमागे तुम्ही बघू शकता, इथे आपण बसलेलो होतो आणि पुन्हा आपल्याला इकडेच यायचं आहे. इथून शिवकालीन महादरवाजा जो आहे तो इथे आहे. तर वापस येताना आपल्याला हा बघायचा आणि बघण्यासारखे जेवढ्याही कुठल्या गोष्ट असेल या किल्ल्यावर त्या इथेच आहे. तर आपण आता बालेकिल्ल्यावर जाऊया.
तर आपल्याबरोबर एक मित्र पण जुळला आहे. तर तर तुमचं नाव?
अक्षय मोरे.
अक्षय मोरे. कुठले आहे तुम्ही?
मी साताऱ्याचा आहे, पाटण तालुका.
अच्छा, आणि इथे कसे काय?
तिथे मी आलो होतो पाच जानेवारीला. आमचं गड संवर्धनाची एक मोहीम झाली होती यांच्यासोबत, गजराज ग्रुप ट्रस्ट, आमचं गजराज ग्रुप गजराज ग्रुप ट्रस्ट म्हणून आमची एक ट्रस्ट आहे, त्यांच्या त्यांच्यासोबत एकदा आलो होतो. त्याच्यानंतर मी या मित्रांशी जोडलो गेलो, यांच्याशी ओळख वगैरे झाली. त्याच्यानंतर मी यांच्यासोबतच मग गड संवर संवर्धनासाठी यायला लागलो.
अच्छा,
त्यासाठी आता पण आलो होतो गड संवर्धनासाठी.
ओके. तर यांच्याशी ओळख आमची पण झाली आज. आणि आता आपण बालेकिल्ल्याकडे चाललो आहे आणि हे सोबत आहे आपल्याला जे मार्गदर्शन करत आहे. तर चला मित्रांनो, वरती जाऊया. तर आपल्याला इथे बालेकिल्ल्याची तटबंदी दिसून येत आहे आणि बालेकिल्ल्याचे बुरुज पूर्ण हे कातळातून आपल्याला ते वरती जायचं आहे. मित्रांनो, इथे एक पाण्याचा टाका आहे, तिथे जाण्यासाठी इथे पायऱ्या दिलेल्या आहे. चला तर आपण बघून घेऊ. तर इथे पाण्याचा टाका आहे. त्याच पाण्याच्या टाक्याच्या बाजूनं आपल्याला हा रस्ता आहे. हा रस्ता तुम्हाला असा विजिबल नाही होणार इथे आल्याशिवाय. तर इथून चढून वरती आल्यावर आपल्याला पुन्हा एक पाण्याचा टाकी दिसते. तर बघू शकता इथे पाणी आहे, पण आपण उपयोग नाही करू शकत या पाण्याचा. इथे सुद्धा अगोदर एक पाण्याचा टाका होता, पण ते तुटलेल्या अवस्थेत आहे. तर मित्रांनो, आता आपण बालेकिल्ल्याकडे आलेलो आहे, बघू शकता. तर बालेकिल्ल्याच्या परिसरात आपल्याला काय काय पाहायला मिळते ते बघूया.
पुरातन वाड्याचे अवशेष.
तर बालेकिल्ल्याच्या बाजूलाच जे बोर्ड लागला आहे तर आपल्याला इथं दिसून येते पुरातन वाड्याचे अवशेष. तर इथे फक्त अवशेष जे आहे ते नामात्र राहिले आहे. हे बुरुजाची तटबंदी आणि इथूनच खाली आपण पाली दरवाजाकडे जाऊ शकतो. तिकडे मंदिर आहे, ते मंदिर आपण बघून घेऊ. तर ही मस्जिदचे अवशेष आहे, तुम्हाला समोर दिसत असेल, तिथे मी पॉईंट करून दाखवत आहे. तो जो आहे तो तेलबेला आहे आणि त्याच्याच बाजूला जो तुम्हाला इथून दिसत आहे तो आहे घनगड.
त्या साईडला हा डोंगर आहे, पण हा शंकराच्या पिंडी.
तर मित्रांनो, इथे आपल्याला एक खोदीव तलाव दिसत आहे. केदारेश्वर मंदिरात आलो आहे आणि इथे तुम्हाला इथं वीरगड दिसत आहे. वीरगडची माहिती मी तुम्हाला घनगडली दिली होती आणि इथे आपण मंदिराकडे चाललो. तर बघू शकता तुम्ही हे केदारेश्वर मंदिर. तर सरसगडवर बघण्यासारखं काही ते मस्जिदचं अवशेष, काही वाड्याचे अवशेष, हे केदारेश्वर मंदिर आणि इथे खोदीव काम केलेलं हे खोदलेलं टाकं.
या मंदिरात बघून झाल्यावर थोडी विश्रांती घेतल्यावर आता आपण पुन्हा चाललो आहे. आता आपण खाली जाऊया, जिथून आपण वरती आलो होतो, म्हणजे बालेकिल्ल्यावर आलो होतो. तिथून किल्ल्याचे जे तीन बुरुज आहे ते तीन बुरुज बघूया आणि तिथे गणपतीचं पण मंदिर आहे खालीच, ते बघूया आणि बाकीचं जे उरलेले अवशेष आहेत ते बघून घेऊया. तर चला मित्रांनो, खाली जाऊया. मित्रांनो, आपण बालेकिल्ल्यावरून आता खाली उतरलो आहे. तर इथला जो परिसर आहे तो आपण नंतर बघूया. आता आपण जाऊया खालच्या बुरुजाकडे, जे की इथून जावं लागते आपल्याला. आणि इकडचं जे आहे ते मी नंतर तुम्हाला कव्हर करून दाखवेल. तर आपण आता दिंडीच्या दरवाजाकडे चाललो आहे. तुम्ही बघू शकता इथला जो व्ह्यू आहे. तर इथून आता चालत आल्यावर आपल्याला इथे बुरुजावर आपण आलो आहे, बघू शकता. तर किल्ल्याची तटबंदी जे आताही बऱ्या प्रमाणात चांगल्या अवस्थेत आहे. दोन नंबरच्या चिलखती बुरुजावर आलो आहे आणि इथे आल्यावर पाठीमागे तुम्हाला इथे वरती जाण्यासाठी शिड्या दिल्या आहे. आणि इकडून जर तुम्ही माझ्या पाठीमागे बघत असाल, तिथे मी जे पॉईंट करत आहे तर तिथे तो शिवकालीन महादरवाजा आहे. एक जो दरवाजा होता जो जिथून आपण आलो होतो, ठीक आहे, तो पालीचा दरवाजा. आणि हा आहे जो छत्रपती शिवाजी महाराजाच्या वेळेस बनवलेला हा नवीन किल्ल्याचा दरवाजा. आपण बघितला होता पालीचा दरवाजा, आता हा महादरवाजा जो शिवकालीन महादरवाजा म्हटला जाते, तिथे आपण जाऊन बघू. तर इथे तुम्ही बघू शकता या पाण्याचा यूज आपण पिण्यासाठी आणि वापरासाठी करू शकतो. त्यानंतर ही आपली टीम. तर हा आणखीन एक दिंडी दरवाजा आपल्याला इथून दिसून येत आहे आणि आपण हा जो आहे तिथे चाललो. हा जो आहे हा दिंडी दरवाजा पहिला. तर या दरवाजातून आपण खाली गेल्यावर आपल्याला इथे पाण्याचं हे टाकं दिसून येते, ज्याच्यात पाणी बिलकुल नाही. आटलेली तटबंदी आणि किल्ल्याची उरलेली तटबंदी इथून दिसून येते. तर खाली पाहण्यासारखं या सगळ्या गोष्टी आहे. चला वरती जाऊया आपण. किल्ल्याच्या पाठीमागच्या बाजूस जेव्हा तुम्ही याल तर इथे तुम्हाला सगळ्यात अगोदर गणेशाचं शिल्प दिसून येईल. तर इथे कातळात खोदलेलं हे कोरीव काम आहे आणि तिथे तुम्ही बघू शकता गुहेच्या अंदर हे त्यावेळेचं पिलर्स आणि बघू शकता गुहा भरपूर मोठी आहे.
तर हे त्यावेळच्या खोली कोरीव काम. तर खाली अशा प्रकारचं तुम्हाला काही दिसून येईल.
असा प्राणी दोन धनुष्यबाण घेतलेले पुरुष, असा सिनेरिओ कुठे आहे आपल्याला इतिहासात आहे का? नाही आहे. ज्याच्या हातात धनुष्यबाण आहे असा वीर आणि एक प्राणी, शेपूट छोटी असलेला जंगली प्राणी आहे
अरे
हरिण, बरोबर.
हम्म.
राम लक्ष्मण आणि तो सुवर्ण
राम लक्ष्मण.
ते वनवासात असताना ते हरिण पकडून आणा, ते
वनवासात असताना जे हरिण मारलं तो हा सिनारिओ कोरलाय. आणि ही हा
हा आहे ना, हा मुख आहे काय इथून असं दिसतंय.
हम्म.
हा हा मुकुट, हा डोळा, हा नाक, तोंड.
हा मुकुट आहे. हा हा तो
हे आता ओळखायचं कसं की हे राजकुमार आहेत? तर ही जी माला आहे ना, ही ही दिसते अशी,
हम्म.
इथे पण आहे, याला वीरमाला म्हणायचं.
मग ते ह्याच्यामध्ये.
म्हणजे चित्रामध्ये राजकुमार, राजा किंवा शिपाई, सेनापती असं दाखवायचा हा जो त्याचा जो डिफरन्स आहे, ते चित्र बघून कसं ओळखणार तुम्ही?
माणा
आणि इथे तो तो ठीक आहे, तो वेगळा पार्ट आहे. हा इथे असा उजवा हात, इथे गोल असं कोरला आणि इथे असा एक अर्धचंद्र, बरोबर ना? म्हणजे आकाशात कायम असतो तो अर्धा चंद्र आणि पूर्ण असतो तो सूर्य, म्हणजे चंद्र सूर्य आणि आणि हे हा उजवा हात कोपऱ्यात दुमडला
नाही, ते पाठी पाठी घेऊन चाललेलं ते नाही, असं पाठी घेऊन चाललेलं
नाही, उजवा हात कोपऱ्यात दुमडला म्हणजे आपण इथे सतीशिळा म्हणतोय. सती प्रकार माहिती आहे,
सती आगीला जातात ना,
माहिती आहे ना, ते आगेल
बरोबर.
मग त्यांचे मरण पावलं.
मग अशी स्त्री जर गेली सती कुठल्या ठिकाणी तर तिची स्मृती राहू देत लांबपर्यंत, म्हणून अशी सतीशिळा कोरण्याचे प्रकार आहे आपल्याकडे. म्हणजे ही विरगळ आहे, ही विरगळ आहे, ही सतीशिळा. उजवा कोपरा दुमडला हात म्हणजे सतीशिळा. म्हणजे एखादी स्त्री जर सती गेली तर तिच्या स्मरणामध्ये असावं आणि ती स्त्री तिथल्या याच्यासाठी काही महत्वाची असेल, तिचं तसं कार्य असेल तर मग असं चंद्र सूर्य म्हणजे चंद्र आणि सूर्य असेपर्यंत तिची कीर्ती राहावी असं ते त्याच्या मागचा उद्देश.
नाही ते उल्लेख आहे म्हणजे चित्रामध्ये उल्लेख.
आणि इथे दोन्हीकडे ना असे हत्तीसारखे प्राणी दिसतात इथे, तर ते ऍक्च्युली दोन्हीकडे दोन हत्ती आणि मधी स्त्री, हा गजलक्ष्मीचा हे.
हम्म.
कदाचित असं असू शकतं की इथं पूर्वी गजलक्ष्मी होती असेल किंवा हिलाच लक्ष्मी म्हणण्याचा प्रयत्न त्यांनी केला असेल, असं काहीतरी असू शकतं. पण हे जेव्हा आपण म्हणजे डिकोड करू की हे कोणत्या काळातलं आहे, हे कोणत्या काळातलं आहे, तेव्हा कळेल की खरंच त्यांना तसं म्हणायचं होतं की इथं आधी गजलक्ष्मीचे होतं आणि त्याच्यावरतीच ही सतीशिळा कोरली, त्याचं नंतर कळेल आपल्याला.
अच्छा.
आणि तिसरं इथे
व्यापारीचं लवाजमा.
हा इथे खाली ना या पट्टीवर काय दिसतंय का बघा, इथून ते इथेपर्यंत ते लिहिणार.
कोरीव काम,
लेणं म्हणतो आपण, तर मग बऱ्यापैकी सगळी लेणी ही म्हणजे कोणीतरी दान दिली म्हणून तयार झाली.
लेण्याचं कोरीव काम आहे ते.
म्हणजे भारतातली सगळी लेणी ही कोणीतरी दान दिलं म्हणून, म्हणजे आपण ज्याला पहिलं लेणं म्हणतो अशोकानं जे जैन धर्मासाठी कोरलं, त्यांनी ते जैन धर्मासाठी दान दिलं होतं, तर त्यांनी ते कोरलं अशोकाच्या ह्याच्यात. तर तशी सगळी लेणी कोणीतरी दान दिलं. तर ह्याच्यातला हा जे आहे हा प्रकार आहे हा आता खूपच खराब झाला आहे. याच्यामध्ये बरेचसे म्हणजे वेगवेगळे असे लोक दिसत आहेत, प्राणी दिसत आहेत.
प्राणी पण आहे.
तर असा सिनारिओ व्यापारी करून घ्यायचे, म्हणजे त्यांचा जो लवाजमा असायचा व्यापाऱ्यांचा, म्हणजे ते एखाद्या ठिकाणी आले आणि ते जात आहेत तिथून, तर ते थांबले इथं, तर त्यांनी स्वतःचं अंकन करून घेतलं की त्यांच्याकडे घोडे होते, हत्ती होते, त्यांची स्वतःची बसायला तो पालखीतनं आला, किंवा त्यांच्या छत्री होती, किंवा तो हत्तीच्या अंबारीतनं आला.
हम्म.
तर मग कसा व्यापारी होता, त्याच्याकडे काय होतं, त्याचं ते अंकन, तो व्यापाऱ्यांचा लवाजमा जो आहे तो. आणि ही अशी ती जर बघितलं तर प्युअरली झोपायची जागा म्हणतो आपण बेड, तसं कोरलंय, बनवलंय. हा म्हणजे झोपायला इकडे ऊस असा तो बेड पूर्ण कोरलाय आणि त्याच्यावरती लेणं.
तर मित्रांनो, आपण तिकडलं जे गुहा होत्या आणि कोरीव काम केलेले जे खोल्या होत्या त्या बघितल्यानंतर आपण या ठिकाणी आलो आहे. या ठिकाणी तुम्ही खाली बघू शकता, इथे एक चोर दरवाजा आहे. तर आपण या चोर दरवाजातून खाली उतरून बघू नेमकं खाली काय आहे. तर चला मित्रांनो, इथून आपण खाली उतरूया. हा. तर आता आपण गडाची पूर्ण फेरी मारून पाली दरवाजाकडून जसं आपण उतरलो होतो आता तिथे चाललेलो आहे. तर इथे आपला हा ट्रेक कंप्लीट होत आहे. तर इथनं आल्यावर आपल्याला आणखीन एक पाण्याची टाकी दिसते ज्यामध्ये पाणी बिलकुल नाही आहे. तर बघू शकता इथे पाण्याचे जे टाके ते मुबलक प्रमाणात बनवले गेले होते. तर इथे आणखीन एक पाण्याचे टाकी दिसून येते. खाली उतरताना आपल्याला आणखीन एक इथे शौचकूप दिसून येते. पाठीमागे तुम्ही बघू शकता इथे जे आहे ते शौचकूप आहे. तर तुम्हाला मी दाखवून देतो त्यावेळेसचं शौचकूप कसं असायचं. तर हे बघा, हे त्यावेळेसचं शौचकूप. शौचकूपावरून उतरल्यावर आपण इथे आलो आहे. हे जे बुरुज आहे याला दक्षिण बुरुज असे म्हणते. तर दक्षिण बुरुजावर आपण आलो आहे आणि इथे तुम्हाला काही अवशेष पण दिसून येत असेल, तर बघू शकता तुम्ही.
आपण पूर्ण गडाची फेरी मारून आता वापस तिथेच आलो आहे जिथून आपण गड हे स्टार्ट केलं होतं. तर इथे आपला जो आहे तो या गडाचा म्हणजे सरसगडाचा हा जो ट्रेक आहे हा कंप्लीट होते. तर चला मित्रांनो, इथून आपण आता परतीचा प्रवास सुरू होतो. आपण गडाची फेरी पूर्ण केल्यावर या शहाण्णव पायऱ्यावरून खाली उतरल्यावर आपला हा प्रवास आणि गडाची जे आपली ट्रेकिंग होती ते इथे कंप्लीट झालेली आहे. तर गडावर बघण्यासारख्या ज्या गोष्टी होत्या त्या मी पूर्ण दाखवलेल्या आहे. आणि या गडाचा इतिहास काय आहे, गडावर कुठल्या कुठल्या गोष्टी आहे आणि त्याचं काय म्हणजे रहस्य आहे ते सर्व मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये शो केलं आहे. तर मला सांगा तुम्ही हा व्हिडिओ कसा वाटला. ऑफकोर्स जर तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर, कमेंट करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि तुम्हाला कुठल्या किल्ल्यावर अशीच माहिती हवी आहे आणि पुढला कुठला ट्रेक मी करायला पाहिजे तर ते मला कळवा कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून. तर चला मित्रांनो, बाय बाय. आपण भेटूया नेक्स्ट ट्रेकला, नेक्स्ट ब्लॉगमध्ये, नेक्स्ट संडेला.
त्या पूर्वजांनी उभारलेले हे किल्ले म्हणजे आपली ओळख, आपला इतिहास. सरसगड छोटा असला तरी त्याचं महत्त्व विशाल आहे. चला एकत्र येऊया, या गडाची जबाबदारी आपण सगळे मिळून घेऊया. इतिहास फक्त वाचणे किंवा शिकण्याचा नसतो, तर तो जपण्याचा असतो. आपण एक राष्ट्र म्हणून उभं राहिलो, त्याच्या मुळामध्ये हे गड आहेत. ते फक्त दगड नाहीत, ते स्मृती आहेत, रणगरजा आहेत, स्वप्न आहेत.